सात मजली होती.
तर त्या खोली छापीसाठी म्हणजे त्या काळातला गड
राजे कोणताही गड किंवा किल्ला जिंकून आले ना, सातव्या माळ्यावरती त्यावेळी भगवा ध्वज फडकवले जायचा.
असं सर आता आपण रिझोरला
आजूबाजूच्या वाड्यांना वाटलं पाहिजे राजा आज कोणता ना कोणता किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये सामील करून आलेले आहेत.
सर आपण राजांची राजमुद्रा पाहिली आहे.
त्यावेळी सात मजली होते, आता काही पडलेले आहेत.
तर राजमुद्रा ही अष्टकोनी होती.
ओके.
तर या राजमुद्रेवरती काय लिहिलं होतं की प्रतिमचंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शहा सुलोचैष राय राजा.
कल्पना करा किती उंच होते असणार ताई. आपण ज्या चौथऱ्यावरती उभे आहात ना ताई, समोरच्या भिंतीपासून या आपल्या पाठीच्या भिंतीपर्यंत, या भिंतीपर्यंत 225 फुटाचं अंतर आहे.
हां.
तर आपण ज्या चौथऱ्यावरती उभे आहात ना, हा सचिवालय, दफ्तरखाना, लेखी व्यवहार इथे होता.
म्हणजे सर त्या राजमुद्रेचा अर्थ प्रतिमतीचा चंद्र हा जसा कलेने वाढतो तसं शहाजींचा पुत्र शिवाजीराजे शिवाजी महाराजांचं साह्यराज्य कलेप्रमाणे वाढत जावं असं त्या राजमुद्रेचं.
समोर दोन चौथरे पाहायला भेटतात, दिवाणे आम आणि दिवाणे खास. जसं आपण दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती पाहिले, दिवाणे आम आणि दिवाणे खास, मराठीमध्ये सदर म्हणले. सदरेवरती न्यायनिवाडा, भिंतीच्या पुढे न्यायनिवाडा, दरबार 16 राजांचा.
आणि आपल्यासमोर हे काही गोलाकार बुरुज दिसतात, दोन मजली आहे.
इथे राज्याभिषेक झाला. ती जागा आता आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. त्या खिडक्या पाहायला भेटतात बघा, हे टेहळणी.
छत्रपती शिवरायांच्या काळात असे एकावर एक 7 मजली होते, कारण या बुरुजांना विजयाचं प्रतीक असं म्हटलं.
आता इथे आपल्याला तळ पाहायला भेटणार बघा.
छत्रपती शिवाजी राजे कोणताही गड किल्ले जिंकून आले, त्यांच्या सातव्या मजल्यावर मोठा भगवा ध्वज फडकवला.
हे बघा, सात मजली होत्या.
या गडाच्या आजूबाजूच्या गाववाड्यांमधल्या लोकांना कळायचं की राजा कोणता तरी गड जिंकून आलेले आहेत, म्हणून सर या बुरुजांना विजयाचं प्रतीक असं म्हटलं.
चला.
आणि सर या दोन्ही बुरुजांसारखा इकडे एक छोटा बुरुज आहे की छत्रपती शिवरायांचे
हे काय आहे?
खाली 32 फूट खोल आहे.
बालधणी राजांचं ते निवांतपणे होतं, तर ज्याला आपण
वर्षाच्या 12 महिने पाणी इथे असतं. गडावरती सर्वात हे मोठं तळ आहे.
हे तळ मोठं आहे.
गंगासागर तळ आहे. महाराजांच्या शिवराज्याभिषेकाला पाणी आणलेलं बघा नागभट्टाने, ते पाणी इथं सोडलेलं.
गंगासागर तळ आहे. हा हा हा.
तर अंडरग्राऊंडमध्ये
हो का?
32 अशी गडावरती 11 तळ.
रोम्स आहेत.
महाराजांनी 350 बिल्डिंगला खालनं दगड आणणं शक्य नव्हतं.
सर या रोम्सला गुप्त खलबतखाना असं
हा.
असे 11 तळ, 84 टाक्या खोदल्या, ज्यातनं काही दगड निघाले या बांधकामाला वापरले.
म्हटलेलं आहे. बाहेरची नाही, हे बाहेरची नाही की गाववाड्यांच्या गड किल्ल्यांच्या बघता राजांना या गुप्त खलबतखान्यात आणून सांगणार.
राजाने एका दगडात दोन पक्षी, लोकांना जनावरांना पाणी सुद्धा झालं पिण्यासाठी बांधकामासाठी दगड जॉईंट झालेले. बांधकामामध्ये फक्त 3 पदार्थ वापरलेले आहेत, चुन, सिसा आणि गुल.
म्हणूनच सर या खोलीला चेंबर्स ऑफ सिक्रेट डिस्कशन, एका कानाने ऐकलेलं दुसऱ्या कानाला ऐकू जाऊ नये म्हणून ती खोली
एवढं भक्कम काम आहे. 400 वर्ष झाली, छपरा जाऊन गेली. भगवा ध्वज पाहायला भेटतो बघा, दिसला का ते शेवट
कुठे?
म्हणजे गुप्त चर्चा
रेलिंग?
हा हा हा.
करण्याची जागा.
टकमक कडेलोट.
टकमक हा.
समोर जी दोन इलेक्ट्रिक पोल दिसतात ना, त्यांच्या
गडावर चोरी चोरी करेल ना त्याला ती शिक्षा, पनिशमेंट.
पनिशमेंट.
पलीकडे सर तो हिरकणीचा
कोणता तो?
तो हा
कडा, युरोपियन आला तोच कडा, असं
तो तो. चला.
कडेलोट. आपण रोपवेने आलात बघा, तो कडा
पश्चिमेकडच्या साईडला.
हो.
तर या गडाचं क्षेत्रफळ आहे पायथ्यापासून 1200 एकर.
हिरकणीचा आहे. तो का दिसतो का? ती लाईटीच्या पुढे जो पाहायला भेटतो शेवटची, तो हिरकणीचा कडा आहे.
म्हणजे हे काय खिडक्या
आपण फिरतोय सर हे
हा,
होत्या का पहिल्या?
समुद्र तळावर.
टेहळणी पहारेकरी थांबायची.
तर जी माता इथे गडावरती
असं का?
रात्री 12च्या सुमारास तो कडा खाली उतरून गेलेली आहे.
दूध विकण्यासाठी आली होती आणि दूध विकता विकता त्या मातेला उशीर झाला, म्हणजे इथे राजांचं वैभव
सर, रात्री गडावरती दूध विकण्यासाठी यायची ना,
हा.
आपण पाहणार, सुंदर कार्यक्रम ऐकणार, ती माता मग्न झाली.
गडावरती नियम होते, संध्याकाळी 5:30 वाजता नगारखाना आहे ना इथे, त्या
हा
त्या गडाची दरवाजे उघडून झाले,
नगारखान्यावरती नगार वाजायचे आणि खालचं मेन गेट बंद केलं जायचं. मग ती
हा हा.
हिरकणी जाता आले नाही, म्हणून ती माता आपली बाळ धरून
माता गडावरती दूध घेऊन आली. तो दिवस कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता.
हा हा.
त्या मातेला काही कळून नव्हतं आलं दरवाजे बंद होणार.
हा.
पूर्ण 1200 एकर किल्ला फिरलेली आहे ती माता आणि त्या कड्यावरती गेली, किटली ठेवली, बालाचा आवाज आला आणि तिथे उतरून गेली.
हं,
रात्री 12च्या सुमारास जीवाची पर्वा न करता ती उतरून गेली.
हं,
महाराजांना बातमी सकाळी कळाली. राजाने तिला दोन मावळे पाठवले. मातेला पालखीमध्ये बसून गडावर आणली.
हा.
तिचा राजाने साडी चोळी देऊन प्रेमाने सत्कार केला. महाराज त्या मातेला काय म्हणाले, तू ज्या कड्यावरनं उतरलेली आहे ना, तो कडा आम्हाला आता उतरून दाखव. नाही, ती माता बोलली, जेव्हा माझ्या डोळ्यासमोर फक्त ते बाळ दिसत होतं. आता 1350 फूट खाली दरी आहे.
अरे वा.
त्याच कड्याचा तुम्ही रोपवेमधून प्रकल्पाने 5 मिनिटामध्ये आला, तोच गाव हिरकणीवाडी.
5 मिनिटात आलो.
हे काय?
हे टेहळणी बुरुज आहे.
हे पण?
हो, सगळे हे जे आहेत ना टेहळणी.
आणि हे इकडे गेले ते?
ते दिवाणे आमाने दिवाणे खास न्याय निवाडा.
नाही निवाडा.
हो सर. ताक लागणार आपल्या.
तो नाही. नाही, आम्हाला मळमळ होतं, ताकाने जमत नाही.
दोघे.
हे पण तेच आहे ना?
टेहळणी पहारे.
ते
इथे काय होतं?
चल की सांगतील ना.
इथे तर चालू वाटतं बांधकाम पाहिजे. हा, ते तेव्हाच आहे मी पेश.